नमस्कार, मी BASWANT PATIL Shelgaonkar, BPS मराठीचा हा विशेष भाग. आजच्या या विशेष भागामध्ये आपण पाहणार आहोत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती काय असणार आहे. येणारे स्थानिक स्वराज्य संस्थाची ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीची आतुरता सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना लागलेली आहे. आता आपल्याला माहीत आहे, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी अशी चर्चा आता जनसामान्यामध्ये होताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. पण ज्या निवडणुकाची वाट कार्यकर्त्यांना लागलेली आहे, त्यांची आतुरता लागलेली आहे, त्या निवडणुकामध्ये राजकीय परिस्थिती काय असणार हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचा विषय असणार आहे. कारण लोकसभामध्ये परिस्थिती वेगळी होती, विधानसभामध्ये परिस्थिती वेगळी होती. विधानसभामध्ये आपण पाहिला, विधानसभाचा निकाल आपण पाहिला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसचा खासदार जर सोडलं तर बाकीचे सर्व उमेदवार हे पराभव झालेले होते. म्हणजे जवळपास काँग्रेसला खूप मोठा पराभव या ठिकाणी सामोरे जावं लागलं. आणि दुसरी बाजू जर आपण पाहिली तर महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार या ठिकाणी निवडून आणता आलेले आहेत आणि शिवसेनेचे जे एकनाथराव शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते 3 निवडून आलेले आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जो पक्ष आहे अजित पवार गटाचा, त्या अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून या नांदेड जिल्ह्यामध्ये एक आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, ते म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर. आता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत, जसं जसं स्थानिक स्वराज्य निवडणुका होणार आहेत अशी चर्चा होती आहे, तसं तसं आपण पाहतोय की कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की आता ह्या निवडणुका नेमके होणार तरी कसे. कारण आज नांदेड जिल्ह्यातली परिस्थिती काँग्रेसची जर पाहिली तर आता काँग्रेसला मात्र खूप चांगले दिवस नाही आहेत असं म्हटलं तरी चालतं. कारण या ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, या पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते ते त्या ठिकाणी पक्षप्रवेश करताना आता आपल्याला दिसून येत आहेत. मात्र महायुतीमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर ती एकी पाहायला मिळत नाही आहे नांदेडमध्ये. तुम्हाला वाटते का महायुतीमध्ये सुद्धा एकी आहे? जसं विधानसभा निवडणुका झाल्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्था होतील, त्या निवडणुकासुद्धा होतील. अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत त्या निवडणुका.
महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, इकडे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती असेल, कारण कार्यकर्त्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक असणार आहेत. कारण या निवडणुकीमुळेच त्यांना एक योग्य स्थान भेटणार आहे. तर या निवडणुकीमध्ये मात्र त्यांनासुद्धा आता एक संभ्रमावस्था आहे की नेमकं कोणत्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला निवडणुकीची उमेदवारी मिळेल अशी सुद्धा चर्चा आहे. तर आज आपण पाहिलं तर अनेकदा Ashokrao Chavhan हे ज्येष्ठ नेते आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, आता ते भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांचं जे काही व्हिजन आहे ते आहे भारतीय जनता पक्ष एक नंबरवर नेण्याचं. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष तसा एक नंबरवर आहे अशी चर्चा ते करतात बरेच ठिकाणी. आणि कार्यकर्त्यांना सुद्धा अनेकदा त्यांनी बोलून दाखवलेत की आता येणारे जे निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे काही निवडणुका आहेत ते आपल्याला स्वबळावर लढवता येईल अशी तयारी करा, असं कार्यकर्त्यांना त्यांनी अनेकदा संबोधित केलेले आहेत. स्वबळाची तयारी करा असं अनेकदा बोलून दाखवत आहेत. तर त्यांनी तसं बोलल्यानंतर मात्र इतर जे त्यांचे पक्ष आहेत, महायुतीतले पक्ष आहेत, त्यांनी सुद्धा बोलून दाखवत आहेत की स्वबळाची जर तुम्ही चर्चा करत असाल तर आम्ही सुद्धा स्वबळावर लढण्यासाठी तयार आहोत, असं अनेकदा माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी सुद्धा बोलून दाखवलेले आहे. एवढंच काय तर मागच्या काही दिवसापूर्वी खूप मोठा पक्षप्रवेश त्यांनी घेतलेला आहे नांदेडमध्ये. नांदेड जिल्ह्यातील एक माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, अनेक नगरसेवक आणि अनेक पदाधिकारी त्यांना त्यांनी पक्षात, राष्ट्रवादी पक्षात घेतलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे नांदेडच्या दौऱ्यावर होते. दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी एक खूप मोठं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी बोलून गेले की नांदेडसाठी खूप मोठी चांगली संधी चालून येऊ शकते, नांदेडला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मंत्रिपद मिळू शकते, पण नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरवरती गेला पाहिजे, तर नांदेडला आम्ही मंत्रिपद देऊ शकतो, असं त्यांनी त्या संबोधनात बोलून गेलेले आहेत. ते बोलून गेल्यानंतर आता मात्र नांदेडमध्ये आता चर्चा रंगलेली आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर एक नंबरवर न्यायचं असेल तर जास्तीत जास्त जागा मिळवल्या पाहिजेत, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या भागामध्ये कशी वाढते त्यासाठी पूर्णतः काम केलं पाहिजे. पण भारतीय जनता पक्ष एक असा पक्ष आहे की तो एक नंबर पक्ष आहे असं पूर्वीपासून बोलत आलेला आहे आणि तो मात्र जास्तीच्या जागा राष्ट्रवादीला सोडते की नाही हे सुद्धा आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जो तो पक्ष म्हणतोय की मी एक नंबरचा पक्ष आहे, जो तो पक्ष म्हणतोय आमचा पक्ष मोठा आहे, तर मग मात्र त्या ठिकाणी जर यांनी युतीत लढवायचं ठरवलं तर जागा वाटपाचा त्या ठिकाणी खूप मोठा पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये युतीमध्येच या ठिकाणी स्वतंत्र लढून युतीतलेच पक्ष हे एकमेकाच्या विरोधात असतात की काय, अशी चर्चा आता जनसामान्यामध्ये होताना दिसून येते आहे. आणि तसं जर झालं या नांदेड ठिकाणी, नांदेडमध्ये आता काँग्रेस तर बाजूलाच राहील, या ठिकाणी महाविकास आघाडी तर बाजूलाच राहील, पण नांदेडमध्ये जर असंच वातावरण पुढे जर घडत राहिलं, असंच जर या ठिकाणी चर्चा होत राहिल्या आणि युतीमध्ये जर या ठिकाणी आपण पाहिलं तर त्यांच्यामध्ये जर चढाओढी होत गेल्या, पक्ष वाढवण्यामध्ये असो तो याचा त्याचा पक्षातल्या कार्यकर्त्यांचा तो काम असतो, आपला आपला पक्ष आपापल्या भागामध्ये वाढवणं हो त्यांचा त्यांचा तो भाग आहे. पण या ठिकाणी मात्र येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचं चित्र मात्र खूप वेगळं असू शकतं. या ठिकाणी काय होऊ शकेल हे मात्र आज सांगणे तेवढे सोपं नाही. पण या ठिकाणची आताची परिस्थिती पाहता ज्या तयारी चालू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं की पक्षप्रवेश त्यांनी सुरू केलेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन ते पक्षप्रवेश घेत आहेत. भोकरमध्ये जाऊन प्रतापराव पाटील चिखलीकरांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. इकडं नायगावमधून खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. देगलूरमधून अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी काँग्रेस असेल इतर पक्षातून असेल त्यांनी कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये आणलेले आहेत. एवढंच काय तर भारतीय जनता पक्षामध्येच असणारे माजी जिल्हाध्यक्ष असतील, अनेक पदावर चांगल्या चांगल्या पदावर काम करणारे कार्यकर्त्यांना त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घेऊन गेलेले आहेत. आणि अनेक सभेमधून ते आता बोलत आहेत की नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वाधिक मोठा पक्ष होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका महत्त्वाची असणार आहे असं त्या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. नक्कीच येणारी स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांसाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहेच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या ठिकाणची परिस्थिती मात्र अतिशय वेगळी राहू शकते हे सुद्धा बोलणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत काय काय घडामोडी घडतात आणि कोण कोण नेते आहेत की त्यांचे पक्षप्रवेश या महायुतीमधल्या पक्षामध्ये होतात हे सुद्धा तेवढंच आहे. आताच आपल्याला माहीत आहे ज्यावेळेस अजित पवार हे नांदेडच्या दौऱ्याला आले होते त्यावेळेस त्यांनी नांदेडमध्ये असणारे माजी मंत्री, माजी खासदार, ज्येष्ठ नेते असणारे भास्करराव पाटील खतगावकर यांच्या घरी त्यांनी भेट दिलेले होते. म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आता जे आहेत भास्करराव पाटील खतगावकर त्यांच्या घरी डॉक्टर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार हे भेट देतात, हे सुद्धा चर्चेचा विषय ठरत आहे. म्हणजे येणाऱ्या काळात काय काय घडामोडी घडणार हे आपण पाहणारच आहोत. आणि या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जे काही आपल्याला राजकीय फेरबदल दिसणार आहेत, राजकीय घडामोडी जे काही वेगवेगळ्या घडणार आहेत ते सुद्धा आपण पाहणारच आहोत. नक्कीच ही निवडणूक मात्र विधानसभा, लोकसभा आणि जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये खूप मोठं फरक राहणार की काय हे सुद्धा येणाऱ्या काळात सांगेल. नक्कीच आपण सुद्धा प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत आणि प्रत्येक घडामोडीचे अपडेट आपण सुद्धा BPS मराठीच्या विशेष भागातून देणारच आहोत. नक्कीच तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे कळवा आणि यानंतरचे व्हिडिओसुद्धा आम्ही तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येऊ. तोपर्यंत इथंच थांबू आजच्या भागामध्ये. नमस्कार.